Amaravati लोकसभेच्या निवडणुकीसाठी प्रहारचे उमेदवार Dinesh Boob यांनी आपला नामांकन अर्ज दाखल केला. यावेळी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. यावेळी आमदार बच्चू कडू प्रामुख्याने उपस्थित होते. दरम्यान भाजपनं शिंदे साहेबांचा बळी घेऊ नये असं बच्चू कडू यावेळी म्हणाले.
माझं म्हणणं होतं बच्चू बोलले की शंभर शंभर रुपये घ्या, एक रुपयात काय होते आजच्या जमान्यात, पण ती एक सिम्बॉलिक आहे, ती का जना जनसामान्याची उमेदवारी आहे, त्याचं एक द्योतक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे का ही उमेदवारी जनतेनेच ठरवलेली आहे, पक्षसुद्धा जनतेने ठरवला आहे, पक्षाची आणि उमेदवाराची सांगडसुद्धा जनतेने घालून दिलेली आहे. हे या निवडणुकीचं वैशिष्ट्य आहे. ते कसं असतं माहिती आहे का साहेब, आपण पत्रकार आहात, मी पुढारी आहे, निवडणूक जनतेची आहे, जनतेला ठरवून द्यायचं कोणाचं आव्हान कोणासमोर आहे. बच्चू भाऊ म्हणते तर जनता ठरवून ना, जनता ऐकते बच्चू भाऊचं, एवढं मला माहिती आहे. आम्ही म्हणजे कुठं द्यायचं काम नाही आहे, लोकच येऊन राहिले आणि लोकच ठरवून राहिले, लोकच आम्हाला घोषवाक्य देऊन राहिले. हे जन आंदोलन झालेलं आहे ऑलरेडी, आता लोक ठरवतील. लोकांना त्यांनी घेतलेला निर्णय योग्य ठरवायचा आहे, लोकांनी घेतलेला निर्णय त्यांनाच योग्य ठरवायचा आहे.
आम्ही हे नामांकन यात्रा काढलेली आहे आणि आजच्या रॅलीनं हे सिद्ध करून दाखवलं जाणार आहे. काही निवडणूक नाही, जन आंदोलन आहे. आणि मग प्रत्येक पक्षातला कार्यकर्ता स्वाभिमानानं समोर येईल. नेते लाचार झालेले आहे, पण कार्यकर्ता आम्ही एका कार्यकर्त्याला दिनेश भाऊला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. प्रहार निमित्त आहे, पण सर्व धर्मातले, सर्व जातीतले सर्व कार्यकर्ते एका मुखानं एका सुरानं दिनेश बुबला एका कार्यकर्त्याला निवडून आल्याशिवाय राहणार नाही. पंचवीस वर्षातली ही मेहनत दिनेश बुबची खऱ्या अर्थानं त्यांच्या वडिलांचं पुण्याचं काम आणि दिनेश भाऊचं सेवेचं काम हे निवडणूक जिंकवल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. तर शिंदे साहेबांचा बळी घेऊ नये भाजपने, त्यांना कशा पद्धतीनं मदत करता येईल ते पाहिलं पाहिजे. आणि आज जर आपण पाहतोय का भावनाताई गवळी पाच वर्षापासून त्या खासदार आहे, गोडसे पण आहे, अगदी तो त्यांचा निर्णय आहे, त्यांनी कोणाला तिकीट द्यावं काय द्यावं तो त्यांचा प्रश्न आहे. पण मला वाटतं मी अमरावतीपुरता बोलेल की ही आम्ही खासदार, एक खासदार शेतकऱ्यासाठी, दिनेश बुब ही खासदारकी मजुरांच्या प्रश्नासाठी, फी बंद पडलेल्या फिन मिलच्या फिनले मिलच्या विरोधातली ही खा उमेदवारी आहे, शकुंतलासाठी ही उमेदवारी आहे, संत्र्याचे झाडं उपडावं लागले केंद्राच्या धोरणामुळं त्याच्यासाठी ही उमेदवारी आहे. आणि मग शेतकरी, मजूर आणि छोटे छोटे व्यापारी याचं सगळं दुकान बंद करण्याची व्यवस्था येत्या पाच वर्षात सरकारची आहे. चार पाच कंपन्या हात मारून घेईल, मग किराणा उद्योग बंद झालेला दिसेल, कापड उद्योग बंद झालेला दिसेल. अशी व्यवस्था मला वाटते कदाचित आमच्यावर येऊ नये म्हणून दिनेश बुबला आम्हाला तिथं पाठवायचं आहे. आयात निर्यात धोरण शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहावं याच्यासाठी आमचा दिनेश बुब तिथं आंदोलन करेल, एक खासदार म्हणून सक्षमपणे उभा राहील.